आता तुम्ही पुण्याचं बघितलं ना, 2 कोटी रुपये हुंडा, 2 लाख नाही 2 कोटी रुपये हुंडा. म्हणजे आपण फुलेंचा महाराष्ट्र, शाहूंचा महाराष्ट्र, आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, अहिल्याबाई होळकरांचा महाराष्ट्र म्हणतो, आणि तिथे हुंड्यासाठी एखाद्या आपल्या भगिनीचा जीव जातोय. मला असं वाटतं एक मुलगी, आपली बहीण, आपली मुलगी अशा पद्धतीनं तिचा जीव जातोय, हृदयाला मोठं पीळ येतो अशा पद्धतीनं, आणि हे सगळं होतंय पुरोगामी महाराष्ट्रात. आता याला सरकारला दोष द्यावा असं माझं मुळीच मत नाही, परंतु जी मनोवृत्ती लोकांची बदलण्याची आवश्यकता आहे.
आढावा बैठक घेतली, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका संदर्भात होती का? काय नेमका आढावा बैठकीमध्ये निष्पन्न झाला?
मला असं वाटतं संघटनात्मक बैठक आहे शिवसेनेची रुटीन. माझ्याकडे जबाबदारी मराठवाड्याची, मी महिना 2 महिन्याला अशा पद्धतीनं सगळीकडे जात असतो. आणि आता अनायासे सुप्रीम कोर्टाने सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका घेण्याचं निर्देशित राज्य सरकारला केलेलं आहे. शिवसेना तर सेना आहे, ती सेना कधीही तयार असते आणि परभणीची शिवसेना त्यातल्या त्यात आणखी 2 पावलं पुढं असते. कारण परभणीची शिवसेना सुद्धा महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका, नगरपंचायती, पंचायत समिती लढायला सिद्ध झालेली आहे.
परभणीचा दरवेळेसच खूप उशिरा
काय कसला
विस्तार अजून झालेला नाही.
जिल्हाध्यक्ष
नांदेडचा जसं जिल्हा
होईल ना त्याला, त्याच्यामुळे थोडी संघटनेचं काम थांबत. शिवसेना संघटन आहे, शिवसेनेतून एक संघटनात्मक सिस्टीम आहे, चैन आहे, उपजिल्हा प्रमुख आहे आमच्याकडं, तालुका प्रमुख आहे, काम थोडी थांबत असतं.
अमरावतीमध्ये वन विभागाची वन अधिकाऱ्याची क्लिप व्हायरल होतीये, त्यात ते म्हणतायत 35 लाख रुपये दर आहे. ऑडिओ क्लिप खरं तर त्यांची व्हायरल होती. RFO बदली संदर्भात 35 लाख रुपये द्यायला तयार होतो, मात्र यंदा दर वाढले असे धक्कादायक क्लिप व्हायरल झाली आहे.
परवाच्या दिवशी मुंबईच्या बदल्या झाल्या, तर त्याच्यात अनेक वर्तमानपत्रांनी असं लिहिलं की टेंडर काढणाऱ्या लोकांच्या बदल्या ह्या रद्द झाल्या. याचा अर्थ काय, या राज्यामध्ये परवा बघा धुळ्याला, त्या धुळ्याच्या विश्रामगृहामध्ये 1.75 कोटीच्या वर रक्कम नेट कॅश सापडली गेली. या राज्यामध्ये चालू काय सध्या? हाच चालू आहे, धंदाच चालू आहे. बदल्यामध्ये धंदा, कामामध्ये धंदा, टेंडरमध्ये धंदा, हे सगळं हे राज्य अतिशय लयलूट करण्याचं काम आत्ताच्या घडीला ही सगळी मंडळी करते.
तर संभाजीनगर जिल्ह्यात अल्पवयीन मुलींनी बाळाला जन्म दिला आहे, याची आकडेवारी वाढलेली आहे, चिंताजनक बाब आहे.
सगळ्यांसाठी चिंताजनक आहे ही बाब.
परभणी 600चा
कोण कमी पडतं असं वाटतं?
कोणावर नाही रे, याच्यात मला वाटतं सामाजिक जागृती मोठ्या प्रमाणावर आवश्यक आहे.
बालविवाहाचा आकडा आहे.
याच्यावर कोणावर दोष देता येणार नाही आपल्याला. एक सामाजिक जी मानसिकता आहे लोकांची, मुलींचे लवकर लग्न करण्याची, मग तो विशेषतः ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात ती बदलली पाहिजे.
हुंडामुक्त महाराष्ट्र ही योजना राज्य सरकारची आहे, ती थंडावलेली दिसते.
आता तुम्ही पुण्याचं बघितलं ना, 2 कोटी रुपये हुंडा, 2 लाख नाही 2 कोटी रुपये हुंडा. म्हणजे आपण फुलेंचा महाराष्ट्र, शाहूंचा महाराष्ट्र, आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, अहिल्याबाई होळकरांचा महाराष्ट्र म्हणतो, आणि तिथे हुंड्यासाठी एखाद्या आपल्या भगिनीचा जीव जातोय. मला असं वाटतं एक मुलगी, आपली बहीण, आपली मुलगी अशा पद्धतीनं तिचा जीव जातोय, हृदयाला मोठं पीळ येतो अशा पद्धतीनं, आणि हे सगळं होतंय पुरोगामी महाराष्ट्रात. आता याला सरकारला दोष द्यावा असं माझं मुळीच मत नाही, परंतु जी मनोवृत्ती लोकांची बदलण्याची आवश्यकता आहे.
छगन भुजबळ साहेब म्हणतात की मी भरपूर चाबकं खाऊन इथपर्यंत आलेलो आहे. आज त्यांना मंत्रिपद भेटलं, काल भेटलं आणि आज देखील जे धनंजय मुंडेकडे जे मंत्रिपद होतं ते त्यांना देण्यात आलं.
या छगन भुजबळांना मंत्रिमंडळात असल्यामुळं एकनाथ शिंदेचे लोक गद्दाराच्या किंवा बाळासाहेबांना अटक करणाऱ्याच्या मांडीला मांडी लावून आम्ही बसायचं का हा प्रश्न विचारत होते. एक या छगन भुजबळांना देवेंद्र फडणवीस असं म्हटले होते की ते संत महात्मे नाही, ते गुन्हेगार आहेत असं वक्तव्य केलं होतं. आताही ते जामिनीवर आहेत आणि तेच या मंत्रिमंडळात आलेले आहेत. मग हे भारतीय जनता पार्टीचं, शिंदे गटाचं हे दुर्दैव आहे.
मग हे असे कुठले चापकं खावं लागतात की मंत्रिपद भेटून?
2.5 वर्ष जेलमध्ये होते ना.
साहेब, शेवटचा प्रश्न, सांगलीमध्ये देवेंद्र फडणवीसने भाषण करता वेळेस मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलंय की निवडणुकीच्या तयारीला लागा, जिथं निवडणुका जिंकल्या जातील तिथं निधी जास्त दिला जाईल.
मग हा प्रलोभन आहे. राज्य सरकारने अशा पद्धतीनं निवडणुकीच्या गणितावर निधी वाटप नाही केला पाहिजे, लोकसंख्येच्या गणितावर केलं पाहिजे. जर मुख्यमंत्रीच असं बोलत असतील तर बाकीचे लोक कसं बोलतील? आणि म्हणून या गोष्टी चुकीच्या आहे.